सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
लॅम्प रोड वार्ड क्रमांक चार मधील ओम शांतीनगर येथील रहिवासी महिला व नागरिकांनी कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयाच्या प्रांगणात ठिय्या मांडून कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाच्या विरोधात आज दिनांक तीस जून रोजी दुपारी दीड वाजता घोषणा देऊन जनआक्रोश आंदोलन केले. लॅम्प रोड येथील वार्ड क्रमांक चार मधील गेल्या काही दिवसापासून ओम शांती नगर परिसरामध्ये ड्रेनेज लाईन ब्लॉक होत असल्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य झाले आहे. त्यामुळे परिसरातील लहान मुलांच्या, नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सध्या संपूर्ण रोड हा खड्डेमय झालेला असून रस्त्याची डागडुजी केली जात नाहीये. परिसरामध्ये स्ट्रीट लाईट असून देखील त्याचा प्रकाश पूर्णपणे पडत नाही. त्यामुळे नागरिकांना, महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. परिसरामध्ये मोठमोठी झाडे तसेच धोकादायक पारंब्यांची छाटणी देखील केली जात नाही. यामुळे रात्रीच्या वेळी लाईटचा प्रकाश पडत नाहीये. तसेच पावसाच्या सांडपाण्याची व्यवस्था करण्याबाबत अनेक वेळा पाठपुरावा करून देखील रस्त्याचे काम प्रलंबितच आहे. सदर गोष्टीची वारंवार तक्रार करून सुद्धा कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने लक्ष दिले नाही. अशा विविध समस्यांबाबत आजपर्यंत योग्य तो मार्ग काढलेला नाही, म्हणून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालय अधीक्षक विवेक बंड, बांधकाम अभियंता विलास पाटील, पाणीपुरवठा अभियंता स्वप्नील क्षत्रिय, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता यांच्याशी लॅम्प रोड वार्ड क्रमांक चार मधील ओम शांतीनगर येथील रहिवासी महिला नागरिकांनी चर्चा करून कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाने वरील विविध समस्या सोडवण्याचे महिला व नागरिकांना आश्वासन दिले. हे निवेदन कॅन्टोन्मेंट बोर्ड कार्यालयीन अधीक्षक विवेक बंड यांनी स्वीकारले. हे निवेदन देतेवेळी भारत वाघमारे, विष्णू डासाळकर, पप्पू जगधाने, जगन्नाथ निसाळ, विजय लांडगे, दत्तात्रय मुसळे आदींसह ओम शांतीनगर येथील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारत वाघमारे यांनी विविध समस्यांविषयी माहिती दिली. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.
आपण राबवलं, जे आपल्या काही प्रमुख मागण्या होत्या, जो रस्त्याचा विषय होता, परत ड्रेनेजचा विषय होता, या सर्व मागण्या आपण पाच सात मागण्या घेऊन या कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये आज आलो होतो. पण आपल्या ज्या प्रमुख मागणी होती रस्त्याची, तर त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, त्याविषयी साहेबांशी चर्चा झालेली आहे. आम्ही पाच सात लोक मध्ये गेलो होतो मगाशी, साहेबांनी प्रतिसाद दिलेला आहे आपल्याला चांगला, त्याच्यावरही ते मार्ग काढताय. पण आत्ता पावसाळ्याच्या काळामध्ये रस्ता करता येत नाही, त्यामुळे हो आता जो काही रस्ता खराब आहे तर त्याची डागडुजी करण्यासाठी मुरुम आपल्याला ते पाठवत आहे, मुरुम टाकून देत आहे. आणि दिवाळी झाल्यानंतर जो काही टेक्निकल इश्यू आहे तो क्लिअर करून आपलं पुढचं रस्त्याचं काम हे मार्गी लागणार आहे, असं आपल्याला कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासनाकडून कळवण्यात आलेला आहे. तर त्या गोष्टीचा सर्वप्रथम मी प्रशासनाचाही धन्यवाद करतो. त्याचबरोबर वारंवार जो आपल्याला ड्रेनेजचा त्रास व्हायचा, त्या ड्रेनेजच्या त्रासामुळे आपण सर्वजण त्रस्त झालो होतो. अनेक वेळा आपण त्या पानबाई सोसायटीमध्ये, कलापूर्णममध्ये जाऊन त्यांच्या ट्रस्टींना भेटलो, पण ते काय आपल्याला प्रतिसाद देत नव्हते. कॅन्टोन्मेंट बोर्डाला आपण कळवायचो, ते येऊन ड्रेनेज साफ करून द्यायचे, पण वारंवार तो त्रास व्हायचा. दर आठ पंधरा दिवसाला आपल्याला ते ड्रेनेज साफ करावं लागायची. तर तोही विषय कॅन्टोन्मेंट बोर्ड प्रशासन असेल, आपले कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन भाऊ ठाकरे सर्वांनी मिळून त्याच्यावरती पण ठोस असा निर्णय घेतलेला आहे. ती ड्रेनेज आजच्या आज सील करायला लावलेली आहे. त्यासाठी सुद्धा मी आपल्या प्रशासनाचा धन्यवाद करतो. त्याचबरोबर रस्त्याने येताना जाताना जो स्ट्रीट लाईटचा उजेड पडत नाही, तर काही आपल्याकडे विघ्न संतोषी लोक आहेत, पोटदुखे आहेत, जे ते झाडं तोडून देत नाही, त्यांच्या मालकीचे झाडं आहेत ना, ते तोडून देत नाही. पण ज्या महिला रात्रीच्या वेळी रस्त्याने जातात, धुण्या भांड्या करणाऱ्या महिला आहेत, वृद्ध महिला आहेत, यांना तो त्या गोष्टीचा त्रास होतो. आपण राहतो शेती भागामध्ये, त्या ठिकाणी सर्प असतात, विंचू असतात, बिबट्या पण आपल्याकडे बऱ्याचदा बघितलेला आहे. तर ह्या सर्व त्रासाचा आम्ही कॅन्टोन्मेंटच्या लक्षात आणून दिलं. त्या स्ट्रीट लाईटचं सुद्धा, त्या झाडांचं सुद्धा ट्रिमिंग, ती छाटणीचं काम कॅन्टोन्मेंट बोर्ड उद्या परवा चालू करणार आहे. आणि जे ज्यांची मालकीची झाडं जे तोडून देत नाही त्यांना कॅन्टोन्मेंट बोर्ड नोटीस काढणार आहे आणि ते झाडं सुद्धा छाटून आपला मार्ग तोही मोकळा झाला. आणि राहिला विषय पाण्याचा, तर जे कमी दाबाने जे पाणी येत आहे तर ते पाण्याचं पाण्याच्या कामाचे परवा दिवशी वॉटर सेक्शनचे जे अधिकारी ते येऊन स्वतः पाहणी करणार आहेत.
स्वतः येणार आहे.
ते पाण्याचा विषय पण आपला मार्गी लागेल. फक्त आपल्याला जे दिसाड पाणी येत आहे ते आता लगेच सुरळीत पाणी पुरवठा आपल्याला दररोज करता येणार नाही. काही दिवस आपल्याला काही दिवस आपल्याला तो त्रास सहन करावा लागेल.
तांत्रिक अडचण थोडी.
यानंतर प्रशासनाने सांगितलेलं आहे, आम्ही पाणी पुरवठा शंभर टक्के सुरळीत करू, जे दिसाड येत आहे ते दररोज येईल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.